shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग खरं तर किती वेळेसाठी आहे किंवा कधीपासून सुरू होतो, तर ही माहिती आपण सर्वात प्रथम बघूया आणि मग बघूया की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे. घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी, हस्तखेळतं वातावरण राहावं, पैशांची चणचण जाणू नये, कुणाची नजर बाधा होऊ नये किंवा कुणाची नजर लागू नये आणि आपलं घर जे आहे ते अगदी आनंदात सर्वांना घरामध्ये वावरता यावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तर उद्या 22 फेब्रुवारी गुरुवारचा दिवस आहे आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योग आहे, कारण गुरुपुष्यामृत योग हा पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी आल्यानंतर तयार होत असतो. हा योग जो आहे तो सकाळी 6:48 सुरू होतो तर दुपारी 4:43 असणार आहे. म्हणजे दिवसभर 4 वाजेपर्यंत आपल्याला 4:45 वाजेपर्यंत हा योग आहे. त्यामुळे आपल्याला ज्या काही सेवा, ज्या काही गोष्टी करायच्या असतील तर या वेळेत आपण करू शकतो आणि संध्याकाळी जरी केल्या तरी हरकत नाही. गुरुवारचा दिवस आहे, भगवान विष्णूंचा, आपल्या गुरूंचा, माता लक्ष्मीचा दिवस आहे, त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत, ज्या काही सेवा आहेत त्या नक्की करू शकतो. तर बघा, हा योग जो असतो तो अत्यंत शुभ मानला जातो. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्रांचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्य नक्षत्र किंवा गुरुपुष्य योग तयार होत असतो. नवा बिझनेस सुरू करण्यासाठी, शेतजमीन घेण्यासाठी, घर, वाहनं, सोन्या चांदीचे आभूषणं, पितळे हत्ती, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणं सुद्धा या दिवशी शुभ मानलं जातं. यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. त्याचबरोबर घरामध्ये छोटे छोटे काही उपाय आपण करू शकतो. आपल्या मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन सर्वात महत्त्वाचं. मुख्यद्वारावरती स्वस्तिक असेल, ओम असेल यांच्या रांगोळ्या आपल्या मुख्यद्वारावरती स्वच्छ करून त्याच्यावरती हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढा, ओम काढा आणि जो उपाय करायचा आहे तर त्या उपायासाठी आपल्याला पाहिजे आहेत 9 किंवा मग 11 आंब्याची पानं. त्याचबरोबर 9 किंवा 11 आंब्याची पानं घेतल्याबरोबरच आपल्याला 9 किंवा 11 पांढऱ्या रंगाची फुलं जी आहेत ती पाहिजे आहेत. आणि अशी जी 11 पानं आहेत आंब्याची ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. फाटलेली तुटलेली पानं नसावीत आणि ही पानं जी आहेत ती आपल्याला एका दोऱ्यामध्ये, सुईचा वापर न करता दोऱ्यामध्ये ओवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. किंवा मग तुम्ही जी पानं आहेत 9 किंवा 11 पानं घेतलेली असतील तर त्यांच्यावरती प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर फुलंसुद्धा एकत्रित ओवायची आहेत आपल्याला आणि अशा पद्धतीचं जे तोरण आहे ते आपल्याला तयार करायचं आहे. हे तोरण जे आहे ते आपल्या देवघरासमोर ठेवायचं, त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आणि आपल्या देवतेसमोर बसून किंवा भगवान श्री विष्णूंसमोर बसून किंवा स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय करत आहे, माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, दोष या ज्या गोष्टी आहेत त्या येऊन देऊ नको, यासाठी आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे किंवा आपल्या इष्टदेवतेला आपण प्रार्थना करायची आहे. आणि असं जे तोरण आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती उद्याच्या दिवशी लावायचं आहे. बघा, असं तोरण प्रत्येक शुभ दिवशी आपण लावू शकतो. उद्याचा जो दिवस आहे तो गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. तुम्ही जर अशा पद्धतीचं तोरण 8 दिवसांतून एकदा जर आपल्या मुख्यद्वारावरती लावत असाल तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. बघा, आपण जेव्हा वास्तुशांती करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा सर्वात महत्त्वाचं असतं ते मुख्यद्वारावरती ओरिजिनल पानांचं तोरण. आता आपण तोरण तसे तर लावलेले असतात मुख्यद्वारावरती, परंतु असे ओरिजिनल पानं आणि फुलांची तोरणं लावणं ते अतिशय शुभ मानलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 8 दिवसांतून एकदा हे तोरण जे आहे ते आपल्या घरामध्ये नक्की लावत चला. शक्य नसेल तर कधीमधी जेव्हा सण वगैरे येतात तर त्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीचं तोरण बनवून आपल्या मुख्यद्वारावरती लावू शकता. कारण मुख्यद्वारातून नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते आणि आपल्या मुख्यद्वारावरती आल्यानंतर कोणतीही व्यक्ती घरामध्ये शिरत असताना जेव्हा असं तोरण बघेल तर तिलासुद्धा पॉझिटिव्ह वाटेल, तिच्यामधली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेरच राहील आणि ती सकारात्मक विचाराने आपल्या घरामध्ये शिरेल. तर हा एक त्याचा फायदा आहे. त्याचबरोबर कुणाची नजरबाधा किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येणार नाही. बघा, ज्या ठिकाणी सर्व गोष्टी, आता आपण देवघरासमोर जर आपल्या गेलो कधी किंवा एखाद्या मंदिरामध्ये गेलो किंवा कुणाच्याही घरामध्ये गेलो तरीसुद्धा त्यांचं जर स्वच्छ सुंदर असं देवघर असेल तर आपल्याला तिथे बघून प्रसन्न वाटतं, आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि आपोआपच आपण बरेचसे पॉझिटिव्ह होऊन जातो. मग त्या दिवसासाठी आपला जो दिवस आहे तो छान जातो किंवा सकारात्मक जातो. त्याच पद्धतीने आपलं मुख्यद्वार जर तुम्ही तेवढं स्वच्छ, छान, सुंदर बनवत असाल तर येणाऱ्या जाणाऱ्यांचा दिवससुद्धा सुंदर जाईल आणि आपला तर जाणारच आहे, कारण तो आपला मुख्य दरवाजा आहे. आपलं सतत सकाळ संध्याकाळ कितीही वेळा आपण त्यातून आत बाहेर येतो जातो, तर मग असा जो सुंदर दरवाजा जर आपण बनवलेला असेल, मुख्यद्वार असेल तर तिथे नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती राहते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीसुद्धा अशा घरामध्ये प्रवेश करते. उद्या तर अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी असं जर तुमचं द्वार असेल आणि असं बनवलेलं असेल आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी एक मुख्य द्वारावरती दिवा लावलेला असेल, तुपाचा दिवा, तर असं घर असूच शकत नाही की तिथे लक्ष्मी वास करणार नाही, लक्ष्मी आतमध्ये येणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा स्वच्छता असावी. संध्याकाळच्या अगोदर आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. उद्याच्या दिवशी संध्याकाळी मुख्यद्वारावरती आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, लक्ष्मीचं आगमन करायचं आहे. लक्ष्मीचं आगमन करण्यासाठी आपल्या मुख्यद्वारावरती 2 मिनटं उभं राहून आपल्याला हळद कुंकू, ज्या पद्धतीने लक्ष्मी आज जशी आपल्या घरामध्ये येते अशा पद्धतीने हळद कुंकू जे आहे ते थोडंसं मुख्यद्वारावरती टाकायचं आहे आणि लक्ष्मीला येण्यासाठी काही वेळ म्हणजे 5 ते 10 मिनिट तरी आपण आपला मुख्यद्वार जो आहे तो उघडा ठेवायचा आहे. बघा, हे छोटे छोटे उपाय आहेत ना, तर ते तुम्ही अशा दिवशी करून बघत जा. तुम्हाला स्वतःला पॉझिटिव्ह वाटेल, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला पॉझिटिव्ह वाटेल आणि घरातलं वातावरण सकारात्मक होईल. कारण घरात वेगवेगळ्या प्रकारचे लोकं राहतात, म्हणजे प्रत्येकाचं मन जे आहे ते कुठून, कोण कामावरून येतं, कोण ऑफिसवरून, शाळेमधून, बरंच काय काय गोष्टी ज्या आहेत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दिवसभर घडलेल्या असतात. परंतु संध्याकाळ ज्या घरामध्ये अशी होत असेल, छानपैकी आपल्या मुख्यद्वारावरती दिवा लावलेला असेल, त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये दिवा लावलेला असेल, कापूर, त्याचबरोबर धूप दीप जळत असेल, तर अशा वेळी सर्वांची संध्याकाळ जी आहे ती छान जाणार आहे आणि सकारात्मक जाणार आहे. हे असं आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी छोटे छोटे उपाय आपण करून पाहिले पाहिजे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.